राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नाशिकमध्ये भव्य जनाक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे स्वतः या मोर्चासाठी उपस्थित होते. त्याचबरोबर नाशिक जिल्हाभरातून सर्व पदाधिकारी, नेते मंडळींनीही या मोर्चाला हजेरी लावत जोरदार घोषणाबाजी केली. नाशिकच्या ईदगाह मैदानापासून सुरू झालेला हा मोर्चा नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देऊन समारोप झाला. यावेळी आयोजित सभेमध्ये आलेल्या सर्व खासदार आमदारांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. निवडणुकीच्या आधी सरकारने दिलेली आश्वासनं पूर्ण न केल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच नेते मंडळींनी जोरदार टीका करत सरकारला जाब विचारलाय. शेतकऱ्यांवर ओढवलेलं संकट, अतिवृष्टी, पीक विमा, पिकांना नसलेला भाव, कांद्याची झालेली वाताहत यावर सरकारला प्रश्न विचारले.
गोष्टींची सुद्धा खरेदी करा. म्हणजे खत खरेदी बरोबर लिंकिंगचा जाणीवपूर्वक बडगा उभारण्याचं काम सध्या केलं जात आहे आणि.
आमच्या युवांना नोकऱ्या देऊ, विद्यार्थ्यांसाठी योजना आणू, महिला सुरक्षतेच्या बाजू बाबतीत आम्ही काय ते योग्य असे ठोस निर्णय घेऊ. पण या सरकारने या बाबतीत सर्व दुर्लक्ष केलं. का या सरकारला असं वाटतं की आमच्याकडे खूप सारे आमदार आहेत, आमचं कुणी काय वाकडं करू शकत नाही, आम्हाला कुणी काय अडचणीत आणू शकत नाही. पण या सरकारमध्ये जो घमंड आलाय, जो माज चढला या सरकारला, हा माज उतरवायचा का नाही उतरवायचा? मग आपल्या हक्कासाठी आपल्या सर्वांना रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे या सरकारने आपल्या सर्वांना फसवलंय. सरकारमध्ये असणारे नेते म्हणतात योग्य वेळेस आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ. अहो दिवसाला लोकांनी दिल्या, अहो देवा भाऊ आम्हाला माहित नाही, पण या सरकारमध्ये कोण बसले तर मेवा भाऊ बसले. मेवा भाऊ यांना फक्त मलिदा खायचा आहे, यांना फक्त दलाली करायची आहे, यांना फक्त भ्रष्टाचार करायचा आहे, असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं. अहो कर्जमाफी केल्याचं करण्यासाठी त्याला वाघाचं जिगर लागतं आणि वाघाचं जिगर जर कोणामध्ये असेल तर आदरणीय पवार साहेबांमध्ये आहे. हे सरकार लबाड लांडग्याचं सरकार आहे आणि या सरकारमध्ये एक लांडगा नाही, तीन तीन लांडगे आहेत. त्यामुळे या लबाड लांडग्याच्या सरकारला तुमच्या बाजूचे निर्णय घ्यायला कुठेतरी त्या ठिकाणी जिगर नाही. त्यामुळे कांद्या
कर्जमाफी करतो म्हणून सांगितलं. सरकारची धोरणं निर्यातीच्या विरोधातली असल्यामुळे कांदा उत्पादक असेल, द्राक्ष उत्पादक शेतकरी सातत्याने अडचणीत आला आणि त्यामुळे जिल्हा बँकेकडून सक्तीची वसुली केली जाते. अनेक शेतकरी थकले आणि शेतकऱ्यांची थकबाकी वसूल करण्यासाठी काहींच्या जमिनीचे लिलाव केले आणि अशा पद्धतीने शेतकऱ्याला अत्यंत अडचणीत आणण्याचं काम हे सरकार करतंय. हे झोपलेलं सरकार जागा करण्यासाठी नाशिक जिल्ह्यामध्ये शेवटी जसं पाठीमागच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांनी रस्ता रस्त्यावरती कांद्याच्या संदर्भामध्ये रस्ता रोका केला होता. आज आपला सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतीमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, पीक विम्याच्या बाबतीत लक्ष घातलं पाहिजे. बिबट्याचा साहेब या ठिकाणी या परिसरामध्ये अनेक हल्ले होऊ राहिले, परंतु त्यासाठी आम्ही केंद्रामध्ये ताईंच्या
शेतकरी आहे, त्या अन्नदात्या शेतकऱ्याला आज उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी मी आपल्याद्वारे या गाढ झोपलेल्या सरकारला सांगू इच्छितो, आता जागे व्हा, आमचा सातबारा कोरा करा, आमच्या शेतीमालाला हमी भाव द्या. आमच्या आता अवकाळी पावसामुळे महाराष्ट्रातील तमाम लोकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना तात्काळ मदत द्या. नुसती मदत घोषित करू नका, तर त्यांना त्या ठिकाणी तात्काळ मदत दिली पाहिजे. आज कांद्याची परिस्थिती काय, आज सात रुपये आठ रुपये कांदा जातोय, त्यामुळे कांद्याचे भाव सुद्धा तात्काळ वाढले पाहिजे. दुधाची परिस्थिती पहा, कपाशीची पहा, सर्व शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे. ही मागणी या ठिकाणी करण्यासाठी सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहे.
साहेब खडे तो सरकार से बडे, याच्या पलीकडं काही नाही आहे. आणि मग या देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी दुसऱ्याकडून कुणाकडून अपेक्षा करायची?
मोदीनं आयात शुल्क अकरा टक्क्याचं शून्य टक्के केलं आणि बमार आता कापसाच्या गटाने आपल्या उरावर आणून घे आणि शेतकऱ्याचे दोन पैसे सोया बिलकुल दिवाळीले भेटायचे, त्याच्या पोराले दोन ड्रेस शेतकऱ्याला जास्त घेता आले असते, तर ह्या पट्ट्यानं सोयाबीनचे आयात शुल्क शून्य केलं आणि सोयाबीन कापसाचं आयात शुल्क शून्य केलं आणि उत्पादनाचे सोया कापसाचे रेट पाडणार आहे. तिकडं याचा सोबती आहे ट्रॅम्प, तिकडं जाऊ जाऊ बाबाला अबकी बार ट्रॅम्प सरकार तो उरावर बसला आपल्या. पन्नास टक्के आयात शुल्क वाढवल्यामुळे झालं का आपल्या देशातला कापूस कापड हा.
साठी इथे आलेलो आहोत आणि ही एका मोठ्या संघर्षाची सुरुवात आहे. जयंतराव त्यांच्या भाषणात म्हणाले की आज नंतर दोन तीन महिन्यांमध्ये या सरकारनी ही सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. मी महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांना आवाहन करते की आज नंतर आपण विनम्रपणे आपापल्या जिल्ह्यात जा, तुमच्या कलेक्टरला भेटा, कलेक्टरला विनम्र विनंती करा की तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगा की तुम्ही शब्द दिला होता की सरसकट कर्जमाफी करू, ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट कर्जमाफी करा, एक महिन्याचा कालावधी देऊ. जर एक महिन्याच्या आत आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर ह्या सरकारला आम्ही कुठे फिरू देणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते.
एक तर इकडे लाडक्या बहिणींना आम्हाला निधी दिला, दिला तर दिला, त्याच्यात मी नाही आहे लाडकी, पण लाडक्या बहिणींना निधी दिला आणि पहिल्या टप्प्यामध्ये पंचवीस लाख महिलांची नावं कमी केली. हे आम्ही सहन करणार नाही. फौजियाताई आणि रोहिणीताईंच्या नेतृत्वात आपण एक मोठं जन आंदोलन सुरू करतोय. गाव वाडी वस्तीवर जाऊ, पण ज्या महिलेवर अन्याय केलेला आहे तिचे बंद केलेले आहेत पैसे, तिच्यासाठी संघर्ष करू आणि तिला पैसे मिळवून देऊ. तसंच प्रत्येक शेतकरी बांधवासाठी करू. तुम्ही म्हणला होता सरसकट कर्जमाफी करू, आम्ही तो शब्द दिला होता. तेव्हा युपीएचं सरकार होता, मनमोहन सिंग साहेब प्रधानमंत्री होते आणि आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते. एक दोन नाही सत्तर हजार करोड रुपयाची सरसकट कर्जमाफी आपण तेव्हा केली होती, सातबारा कोरा केला होता. आज ना सरसकट कर्जमाफी होते ना नवीन इथे कुणाला पैसे मिळत आहेत. इथे जे शेतकरी आलेत का नाही मला माहिती नाही, त्यांनी सकाळी मला थांबवलं, म्हटलं काय झालं रे बाबा? मला म्हणले तुम्ही चला नाशिक बँकेत आमच्या बरोबर. म्हटलं कशासाठी नाशिक बँकेत चालू? ते म्हणले पाच हजार शेतकऱ्यांची नावं, बरोबर ना, पासष्ट हजार पासष्ट हजार शेतकऱ्यांची नावं कमी केलेली आहेत आणि नवीन कुठली तरी नावं घेतलेली आहेत आणि आमच्यावर हा अन्याय चाललाय, हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबा. मी तुम्हाला शब्द देते, आम्ही सगळे आठच्या आठ इथे खासदार आहोत, आम्ही दिल्लीला जाऊ, आम्ही केंद्र सरकारकडे तुम्हाला न्याय मागू आणि नाशिक जिल्हा बँकेची इन्क्वायरी लावायची जबाबदारी ही आजपासून आमच्या आठ जणांची आहे. आज हे तुमचं काम नाही, आमची जबाबदारी आजपासून. आणि हा मोर्चा मी आज इथले सगळे नाशिक जिल्ह्यातले सगळे आमचे सहकारी पदाधिकारी, रोहित असेल, सगळ्यांनी ज्यांनी कोणी कष्ट केले. तुम्ही जेव्हा म्हणत होता शेत
हिंदुस्थानच्या काय घडतंय ते नेपाळमध्ये नेपाळमध्ये गेल्या आठ दिवसात काय घडले, राज्यकर्ते गेले, एक भगिनी आली, तिच्या हातात राज्य दिलं गेलं. आणखी काय झालं मी त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही. शहाणपणा हा शिकण्याचं काम देवा भाऊ आणि त्यांच्या सरकारी करतील अशाच प्रकारची अपेक्षा आज या ठिकाणी करतो. आणि या मोर्चासाठी तुम्ही आलात, या मोर्चाच्या तयारीसाठी मग रोहित पवार असतील, या मोर्चाच्या तयारीसाठी गेले काही दिवस आमचे सहकारी भुसारा हे असतील आणि नाशिक शहर आणि जिल्ह्याचे सगळे प्रमुख नेते असतील, त्यांनी जे कष्ट घेतले त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि तुम्हा सगळ्यांसुद्धा एवढ्या संख्येने आला, मोर्चात सहभागी झाला, याबद्दल तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो. आणि पुन्हा महिना दीड महिन्यात जर घडलं नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं काढण्यात आलेल्या भव्य जनाक्रोश मोर्चाला नाशिक जिल्हाभरातून आलेल्या सर्वच शेतकरी, आदिवासी बांधवांनी गर्दी केली. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील सह दीपक अंभोरे, नाशिक.